नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज 30 डेज चॅलेंजचा 6वा दिवस आहे आणि 6 दिवस मी एकही दिवस सुट्टी नाही घेतलेली आहे. हो, बाकीचे दिवस तसेच जातील. तर आज सकाळी सकाळी माझ्या घरी पार्सल आलं होतं आणि पार्सलचा खूप मोठा बॉक्समधून मी स्वतःच शॉक झाले होते, कारण एवढी मोठी वस्तू मी मागवली नव्हती. मी मागवले होते माझ्या किचनसाठी काही सुंदर असे जार.
बऱ्याच दिवसापासून मला किचन डेकोर करायची होती, पण त्याच्यासाठी मला वेळच मिळत नव्हता. तर सध्या मी मीशोवरून, myntraवरून अशा बऱ्याचशा गोष्टी ऑर्डर केल्या होत्या. त्यापैकीच एक म्हणजे ह्या छान अशा जार. तर ह्या 6 जार आहेत ज्या मला इतक्या कमी प्राईजमध्ये भेटल्यात की म्हणजे मी तुम्हाला सांगूच शकणार नाही. म्हणजे लिटरली मीशोवरती या जारची प्राईज आहे जवळजवळ 500 रुपये, 450 ते 500 रुपये. मी 3 ते 4 सेलर चेक केले तर मीशोवर मला हे 400 ते 500च्या रेंजमध्येच भेटत होते. पण अचानक myntraची ॲडव्हर्टाईज आली आणि त्याच्यामध्ये मला ह्या सेम जार तुम्ही विचार करू शकत नाही इतक्या कमी प्राईजमध्ये मिळाल्या.
मागच्या काही दिवसात myntraवर 72-75% ऑफर लागल्या होत्या. तर हे जे जार आहेत, तर हे जार मला 72% ऑफरमध्ये भेटलेली आहे. याची रिअल प्राईज मी तुम्हाला स्क्रीनवर कुठेतरी मेन्शन करेल, पण मला हे ऑफरमध्ये किती भेटले ते सांगते. तर ऑफर लागल्याच्या नंतर या जारची प्राईज फक्त आणि फक्त 268 रुपये झाली आणि त्यानंतर डिलिव्हरी चार्जेस फ्री आणि त्यानंतर माझ्याकडे एक कुपन होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲड केल्याच्या नंतर या जारची प्राईज म्हणजे ह्या 6 जारची प्राईज फक्त आणि फक्त 232 रुपये. 232 रुपयामध्ये मला ह्या 6 जार मिळाल्यात.
आता तुम्हाला वाटत असेल 6 जार मिळाल्यात एवढ्या कमी प्राईजमध्ये तर याची क्वालिटी साधारण असेल, तर नाही, याची क्वालिटी एक नंबर आहे. याची जी कॅप आहे, मला असं वाटलं होतं याची जी कॅप आहे म्हणजे फोटोमध्ये पाहून की इझिली ओपन होईल, पण ती इझिली ओपन होत नाही, म्हणजे त्याच्यातून काही सांडणार नाही अशी त्याची फिटिंग केलेली आहे. ती बरणी काचेची जरी असली तरी त्याच्या कॅपला एक प्लास्टिकचं आवरण आहे मधल्या बाजूला, जेणेकरून ती जी बरणी आहे ती व्यवस्थित फिट्ट बसते आणि त्याच्यामधली जी काहीही तुम्ही ठेवाल, साखर म्हणा किंवा मग डाळी वगैरे म्हणा, त्या खाली सांडणार नाही.
त्यानंतर
तर ह्या ज्या जार आहेत ह्या मला खूप मोठ्या बॉक्समध्ये रिसीव्ह झाल्या आणि त्यामध्ये हा छोटा बॉक्स होता, म्हणजे त्यांनी काळजी घेतलेली आहे की या जार फुटणार नाहीत. तर नॉन रिटर्नेबल या अटीवर ही जार मी घेतली होती. त्याच्यामध्ये लिहिलं होतं की तुम्ही रिटर्न नाही करू शकत. तर मला असं वाटलं होतं की आता मी रिटर्न नाही करू शकणार, एखादी फुटली तर मग नुकसान होईल, पण त्याच्यातली एकही बरणी फुटली नाही. सगळ्या बरणी ज्या आहेत त्या व्यवस्थित आल्यात आणि एकालाही काहीच डॅमेज. सध्या myntraवर खूप जास्त प्रमाणात ऑफर चालू आहे.
झालेलं नाही.
तुम्हाला परचेस करायचं तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. मीशोवरसुद्धा ऑफर आहेत. तुम्हाला जिथून जास्त प्रमाणात कुपन्स किंवा ऑफर लागतील तिथून तुम्ही बाय करा. पण या जारची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, या नक्कीच बाय करा जर तुम्हाला याच सेम प्राईसमध्ये मिळत असतील तर. जेव्हा केव्हा ऑफर चालू असतात तेव्हा मी ऑफरवर भरोसा ठेवायची नाही, पण यावेळेस मात्र मला नक्की भरोसा पटला आहे की ऑफरमध्ये खरंच वस्तू स्वस्त मिळतात. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you for watching. Bye.